मस्त असा ना सूर्योदय पण झालेला आहे आणि हे पहा आकाशात ना कसेच ढग झाले ते. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले सकाळचे साडेसहा. मी सकाळी आज लवकर उठले, वॉकिंगला आली आणि मस्त अशी सकाळ झाली आहे आणि सूर्योदय पण खूप सुंदर झालेला आहे, तुम्हाला दाखवतेच. आणि सकाळी सकाळी मस्त अशी हवा पण सुटलेली आहे. तर <coughs> काल साफसफाई केली घरातली बरीचशी, त्याच्यामुळं खूप धूळ गेली आहे, त्याच्यामुळं ना घसा खूप आज दुखायला लागला आहे. असा सूर्योदय पाहायचा असला ना मस्त, तर सकाळ सकाळी लवकर उठून ना खाली वॉकिंगला यावं लागतं. आणि हल्ली मी ना आता लवकर उठून वॉकिंगला येते आणि <coughs> त्याच्यामुळं मला छान असा सूर्योदय पाहायला मिळतो. खूप सुंदर उगवताना तर खूप भारी वाटतं आणि सकाळ सकाळ हवा पण खूप छान सुटलेली असते, त्यामुळे खूप भारी वाटतं. आणि हे बघा पक्ष्यांचा थवा. चला तर मग मी थोडा वेळ वॉकिंग करते आणि मग नंतर घरी जाते. चलो वॉकिंग करते आता थोडा वेळ. तर ना मंडळी, आम्हाला गावाला जायचं होतं, म्हणून मग मी इथं सकाळी सकाळी ना लवकर आंघोळ केली चालून आल्याच्यानंतर. त्यानंतर नाश्त्यासाठी ना पोहे बनवले आणि चहा पण बनवला, कारण दूध पण होतं आणि गावाला जायचं आहे म्हटलं की दूध संपून जावं लागतं आणि दूध जरी नाही संपलं तर मी माझ्या मैत्रिणीला देऊन टाकते. तर ना इथं मी यांच्याकडून ना गूळ पण किसून घेतला, मला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आहेत गावाला नेण्यासाठी. तर हा व्हिडिओ ना मी गावावरून आल्यावर एडिट केला आहे, जो ना शनिवारचा आहे. शनिवारी आम्ही गावाला गेलो होतो, पण माझी तब्येत खूपच बिघडलेली आहे, म्हणजे घसा सर्दी खूप बिघडली आहे. गावाला खूप ऊन होतं, त्यामुळं व्हिडिओ काही एडिट करायला जमलं नाही. आता इथं आल्याच्यानंतर व्हिडिओ एडिट करते, अजूनही काही बरं वाटत नाही, गोळ्या वगैरे चालू आहे. डॉक्टरकडं पण आता जाऊन आले, परत एकदा जावं लागेल, कारण दुखायचं काय राहतच नाही आहे. कारण गावाला ऊन खूप होतं, तेलकट खाणं आलं, ऊन आली, धूळ आलं, सगळंच आलं, त्यामुळं मग खूपच तब्येत बिघडली आणि ट्रॅव्हलिंग पण खूप झालं. आता ना आम्ही दर आठवड्याला गावाला जातो, दहा दिवसाला तरी जातोच. पण आता काही लोकांना ना असं वाटतं की आम्ही ना जवळ राहतो, पुण्यात राहतो म्हणून आम्ही ना आठवड्याला गावाला जातो किंवा दहा दिवसाला गावाला जातो, त्यात काही विशेष नाही आहे. आणि बरेचसे जण आम्हाला बोलून पण दाखवतात, तुम्ही जवळ राहता, पुण्याला राहता, पण आम्हाला ना गाव जरी जवळ असलं तरी जायला आम्हाला ना तीन साडेतीन तास लागतात, कारण Varad सोबत असतो, एवढं ऊन असतो आणि आम्ही टू व्हीलरवरती जातो, त्यामुळे ना खूप ऊन लागतं आणि Varadचं पण खूप दगदग होते. दोन बॅगी असतात, एक कपड्याची बॅग असते, त्यांच्या लॅपटॉपची पण बॅग असते, त्यामुळं ना गाडीवर पण खूप गर्दी होते. तरी तसंच ॲडजस्ट करून आम्ही जातो, कारण आम्हाला आमच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतात आणि गावाकडचे कार्यक्रम पण आम्हाला अटेंड करायचे असतात. तर लग्नासाठीच जायचं होतं आम्हाला, तर Varad लवकर उठला नव्हता म्हणून आम्ही दोघांनी ना नाश्ता करून घेतला आणि मग Varadला नंतर चारला मी नाश्ता. नाश्त्याची परत राहिलेली भांडी पण घासायची होती, पण त्याआधी ना मी इथं लाडू बनवायला घेतलं आणि Varadच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं. तर मग इथं मी लाडू बनवायला घेतले. तर सकाळीच यांच्याकडून ना गूळ थोडासा मी किसून घेतला होता. माझं नाश्ता बनवायचं काम चालू होतं तेव्हा त्यांनी दिला किसून थोडासा. तर हे जे लाडू आहेत ना ते मी माझ्या वडिलांसाठी गावाला नेले होते बनवून. तर माझे वडील सध्या आजारी आहेत, त्यांना बरं वाटत नाही आहे. आणि मग आता म्हटलं काय घेऊन जाऊया, तर आता त्यांना हे शेंगदाण्याची गुळाच्या लाडूंची जास्तच गरज होती, कारण त्यांचं रक्त खूप कमी झालं आहे. म्हणून म्हटलं चला आता एवढ्या सकाळी दुसरं काही बनवून नेण्यापेक्षा ना मी ना मस्त असे शेंगदाण्याचे लाडू बनवून नेते, म्हणजे चार पाच दिवस तरी पुरतील एवढे. तर माझ्याकडे जेवढे काही शेंगदाणे होते ना तेवढे मी भाजून घेतले. शेंगदाणे पण कमीच होते, पण ठीक आहे, जेवढे होते तेवढे मी हे केलं. आणि जाता जाता मला माझ्या माहेरीवरून पण जायचं होतं. आता ना बऱ्याचदा मला मी डोळे भेट घेते. गुढीपाडव्याच्या वेळेस मी राहिले होते चार पाच दिवस, पण हल्ली ना असं होतं आहे की माहेरी गेलं ना की माझं तिथून पाय निघत नाही, कारण वडिलांची तब्येत बरी नाही आहे सध्या, त्यामुळं. आणि त्यामुळं ना गे सारखं गावाला जाणं पण चालू आहे. आणि सासरी पण लग्न आहे मावसदिरांचं, त्या लग्नासाठी पण जायचंच होतं. मग त्या लग्नासाठी पण ना आम्हाला जावंच लागणार होतं. मग म्हटलं जाता जाताना इकडं वडिलांची भेट घेऊन पण जाऊया. थांबायला तर काही जमणार नव्हतं, कारण की दुसऱ्या दिवशी लगेच लग्न होतं आणि आदल्या दिवशी ना कार्यक्रम पण असतो, म्हणजे आमटी भाकरीचा कार्यक्रम असतो लग्नाच्या घरी. त्यामुळं मग मला जायलाच लागणार होतं, थांबायला काय भेटणार नव्हतं. तर मी इथं लाडू बनवून ठेवले, थोड्या वेळ ते बाहेरच ठेवले, कारण की त्यामध्ये तूप टाकलं होतं मी, त्यामुळे थोडेसे हवेवरती ठेवले. त्यानंतर प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून घेतले आणि बसत नव्हते पण कसं तरी मी यामध्ये बसवले. गावाला जायचं असलं की इथलं घर पण सगळं आवरून जायला लागतं. इथलं कपडे, भांडी, फरशी, इथलं सगळं व्यवस्थित सगळं आवरून मगच गावाला जायला लागतं. आणि गावावरून आलं ना की परत इथलं घर आवरायला लागतं. अशी ही जर्नी असते, पण आता जे करतं त्यालाच माहीत असतं. आता मी इथं किचन वाटाणा सगळं साफ करून ठेवलेला आणि आता आम्हाला दोन दिवसासाठी जायचं आहे. आणि तीन चार पाहुणे ना दिसत होते घरामध्ये, म्हणजेच झुरळं हो, तर ते दिसत होते. म्हणून ना मग मी आता म्हटलं दोन दिवसासाठी गावाला जाणार होते, तर मग ना मी इथं ना झुरळांची जी पावडर असते ना ती टाकली. तर मग आम्ही म्हटलं अंधारामध्ये जर ते आले तर ते पावडरने ते मरून जातील. तर ना आम्ही निघालो गावाला जाण्यासाठी आवरून झाल्याच्यानंतर. आणि जाता जाताना आम्हाला एक गुलमोहराचं छान झाड दिसलं आणि ते झाड पाहण्याच्या नादातच ना Varadची टोपीच उडून गेली रस्त्याच्या बाजूला. मग आम्ही थांबलो, Varadची ती टोपी Varad घेऊन आला. त्यानंतर आम्ही ना ह्या झाडाखाली जरा वेळ बसलो आणि खूप म्हणजे खूप सुंदर असं गुलमोहराचं झाड दिसत होतं. त्यामुळे पुढं जायचं काही मनच झालं नाही. यांना म्हटलं जरा वेळ पाच मिनटं तरी मला थांबू द्या तिथं. मग यांनी गाडी थांबवली आणि यांच्या ऑफिसचा थोडासा कॉल पण होता यांना, त्यामुळे मग यांनी जरा वेळ त्यांच्या ऑफिसचा जो कॉल आलेला होता तो पण घेतला. आणि गावाकडं एवढं रखरखतं ऊन आहे ना की काही विचारूच नका. आजूबाजूला ना सगळं डोंगर झाडं सगळे वाळलेले आहेत, पण हे गुलमोहराचं झाड आहे ना ते एकटंच असं लाल बुंद झालेलं, म्हणजे एकदम लाल लाल दिसत होतं, लांबूनच खूप छान वाटत होतं आणि त्याच्या खाली बसायला तर खूप भारी वाटत होतं. मग Varad ना इथं जरा वेळ बसला, त्या झाडाची फुलं पाहत, शेंगा पाहत. मलाही खूप भारी वाटलं हे झाड पाहून आणि मग जरा वेळ बसलो आणि Varadने त्याच्या पप्पाकडं हट्ट केला. त्यानंतर त्याच्या पप्पांनी काय लगेच हट्ट पुरवला, त्याला हे फुलं तोडून दिली. आणि ह्या फुलासोबत ना खूप लहानपणीच्या आठवणी आहेत. तर ह्या काय आठवणी आहेत ते मी तुम्हाला पुढं सांगतेच. तर हे झाड आधी पहा किती सुंदर दिसत आहे, भारी वाटतं ना असं पाहायला. तर हे गुलमोहराचं झाड आहे. तर हे ना उन्हाळ्यातसुद्धा याला पहा किती फुलं लागलेली आहेत आणि खूप सुंदर दिसत होतं. म्हणजे डोळ्यांना तर खूप भारी वाटत होतं. व्हिडिओमध्ये माहीत नाही मला किती सुंदर दिसतंय, पण डोळ्यांना खूप भारी वाटत होतं. तर पाहू शकता की आजूबाजूला किती ऊन आहे आणि डोंगरा डोंगर पण आहेत आजूबाजूला. तर आम्ही अजून आमच्या गावाकडं पोचलो नाही, पण रस्त्याने जाता जाताच हे झाड लागलं होतं, म्हणून मग जरा वेळ थांबलेलो होतो. तर आता ना यांचा फोन काय अजून संपत नव्हता, चालूच होता. त्यामुळं इथं Varadने परत बसून घेतलं. आणि आता मी आठवण सांगते लहानपणीची. हे जे आहे ना तर याची आम्ही ना नखं बसवायचं. गुलमोहराच्या फुलाच्या खाली जे असतात ना पाकळ्या, त्यांची अशी नखं तयार करायचं. आणि मग ते आम्हाला आठवलं म्हणून मग लगेच ना Varadचे पप्पा इथं मला नखं बसवत होते आणि Varad असं हसत होता की पप्पा मम्मीला हे असे काही नखं बसवतात. आणि हे नखं ना खूप आम्ही लहानपणी बसवायचं हातांना, तर ही खूप भारी दिसत होते आणि मला खूपच आवडली आणि खूप सुंदर दिसत होते. आणि म्हटलं चला काहीतरी मस्त असं फुलापासून बनवलं, टाइमपास मस्त गेला. आणि इथं थोडा वेळ झाडाखाली घालवला आणि पाहू शकता किती सुंदर अशी माझ्या हाताची नखं वाटत होती.
उडून चाललं नख माझं एक.
आणि ह्या फुलांच्या पाकळ्यामध्ये ना एका पाकळीचा कलर वेगळा होता, तर ज्या पाकळीचा कलर वेगळा होता ना तो राजा होता आणि ज्या चार पाकळ्या होत्या त्या त्याच्या राण्या होत्या.
नख तयार केले, मस्त वाटतात ना.
असं आम्ही म्हणायचो की एक राजा आणि त्याला चार राण्या. तर मस्त असं Varadच्या पप्पांनी इथं माझं नेल आर्ट बनवलं होतं, तर मग छान दिसत होतं हे नेल आर्ट मला.
हम्म.
आणि मी घरी गेल्याच्या नंतर पण परत बनवलेलं होतं, कारण हे जास्त वेळ चिटकून राहत नाही. मग मग मी फुलं पण घरी घेऊन गेलेले होते. तर जाता जाताना आम्हाला ना कुल्फीवाला दिसला आणि मग ना Varad म्हटलं मला कुल्फी खायची. मग आता Varadसाठी ना यांनी थांबवली गाडी. माझा तर घसाच दुखत होता, तरी पण आता हे दोघं खातात आणि मी त्यांच्याकडं पाहत बसणार, म्हणून मग मी पण म्हटलं मी पण खाईल. आणि गावाकडं ना असं गाड्यावरती कुल्फीवाला येतो आणि यांच्याकडची कुल्फी ना खूप म्हणजे खूप टेस्टी असते, ज्याची चव ना सांगताच येणार नाही, एवढी भारी असते. तर मग इथं ना आम्ही कुल्फी घेतली आणि त्यानंतर ना कुल्फी खाताना पडल म्हणून यांनी परत दोन मागे दिल्या, कारण ती काडी एकदम कडेला होती. आणि परत त्यांच्याकडून ना दुसऱ्या घेतल्या. त्यानंतर पुढे जाऊन ना एका फळाच्या दुकानामध्ये थांबलो, फळं घेतली तिथून येता येता.
कारण की पप्पांना फळं म्हटलं जाता जाता घेऊन जावं, थांबणारच आहे तिथं तर. आणि वडिलांनी एवढे आजारी आहेत, दुखत आहे, तरीसुद्धा इथं त्यांचे ना घरची कामं चालू आहे.
तर त्यांचे कांदे भरायचं काम.
तर ते चालू होतं वखारीमध्ये, तर सांगत होते भावांना की असं करा तसं करा. आणि इथं आंब्याच्या झाडाखाली ना इथं मस्त अशी बाज टाकली होती, त्याच्यावरती पोर अशी उड्या मारत होती. Varad आणि माझ्या भावाची मुलं. नंतर ना दुपारच्या वेळेला आईस्क्रीम आणली आणि दुपार झाली होती, खूप ऊन झालेलं होतं. तर मग सगळ्यांनी मिळून इथं आईस्क्रीम खाल्ली. आणि ना मला एका गोष्टीचं ना खूप दिवसांपासून गिल्ट वाटतंय की एका मुलीचं जेव्हा लग्न होतं ना त्यानंतर ना तिच्याकडं माहेरसाठी ना खूप कमी वेळ असतो, कारण की सासरच्या जबाबदाऱ्याच एवढ्या तिच्या अंगावरती येतात ना की नंतर ना तिचा संसार जेव्हा खऱ्या अर्थाने सुरू होतो ना, म्हणजे मुलं वगैरे होतात ना, त्यानंतर ना माहेर कुठंतरी मागं सुटतं. आणि ती गोष्ट मला खरंच आता जाणवायला लागली आहे, कारण की मला ना खरंच खूप राहायची इच्छा असते इथं, पण ना राहायलाच मिळत नाही, कारण वरची शाळा असते, परत यांचं ऑफिस, मग परत विचार येतो की अरे यांना हे रोजच बाहेर खातील किंवा वरची शाळा पण बुडेल, त्यामुळं ना मग इथं राहताच येत नाही आणि आपली गरज असूनसुद्धा आपल्याला इथं ना वेळ देता येत नाही. आणि आपल्या आईवडिलांनी ना आपल्यासाठी खूप वेळ दिलेला असतो, पण आपल्याला मात्र ना तेवढा वेळ देता येत नाही. म्हणजे आपल्या संसाराचा गाडा हाकता हाकता आपलं माहेर कधी मागं सुटतं ना ते समजत नाही. आत्ता हल्ली ना माझा इथून पाय निघत नाही माहेरमधून जाताना. आधी माझ्या लग्नापासून असं कधीच झालं नव्हतं, कारण माझं सासर म्हणजे माझं दुसरं माहेर आहे. मला ना माझ्या सासरी कधीच जाणवलं नाही की ते माझं सासरं आहे. पण आता वडील आजारी असल्यामुळं ना मला ना माझ्या माहेरमधून पायच निघत नाही गेलं की. पण काय करणार, संसार आणि लग्नानंतरच्या जबाबदाऱ्या तर पूर्ण करायलाच लागतात. तर मग नंतर आम्ही ना दुपारी माहेरी थांबलो दुपारपर्यंत, नंतर आलो इकडं सासरी आणि संध्याकाळी लग्न घरी आलो. तर लग्न घर जे आहे ते आमच्या घरापासून जवळच होतं. मग इथं आमटी भाकरीचा कार्यक्रम होता म्हणून मग संध्याकाळी आलो. आणि आमच्या इकडं ना लग्नाच्या आदल्या दिवशी सगळ्या गावाला बोलवतात आणि आमटी आणि भाकर असं जेवण असतं. तर खूप सगळेजण येतात, म्हणजे प्रत्येक घरातले सगळेजण येतात. तर इथं आलो होतो लग्न घरी सगळेजण आणि असं पंक्तीत बसून सगळ्यांचं आमटी भाकर खायचं चाललेलं होतं. आणि मग पुरुषांची ही जी पंगत आहे ती उठली की मग बायका बसणार होत्या. तर मग आम्ही इकडं तोपर्यंत थोडीफार मदत करू लागलो. इकडं बायकांच्या भाकरी बनवायचं काम चाललेलं होतं, तर हा स्वयंपाक बनवायलाच देतात आणि बाकीचं जे काय आहे कांदा चिरणं वगैरे ते आम्ही करून दिलं. इकडं सगळेजण बसलेले होते, काही जण उभे होते आणि खूप म्हणजे खूप माणसं होते, जवळपास चारशे एक माणसं असतील इथं आदल्या दिवशी कार्यक्रमाला. आणि तर ना आम्ही पण मग नंतर जेवण वगैरे केलं आणि घरी आलो.
जास्त काही मी शूट केलं नाही, अगदी थोड्या थोड्याशा क्लिप शूट केल्या आणि उद्याचं लग्नाच्या जे क्लिप पण थोड्या थोड्या शूट केलेल्या आहेत, तर त्या पण मी एडिट करेन मला जेव्हा टाईम मिळेल तेव्हा, कारण सध्या तब्येत नाही त्यामुळे तब्येतीवर जास्त लक्ष द्यावं लागणार आहे मला. व्हिडिओ तर हळूहळू मी टाकेलच, पण गॅप पडला तर खरंच सॉरी, पण तरी मी शेअर करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता उद्या येईल का नाही माहीत नाही, पण जेव्हा एडिट होईल तेव्हा व्हिडिओ येईलच. तर भेटूया नंतर आपण. Bye bye, take care.